नमस्कार मित्रांनो, आपण लास्ट टाइम एक व्हिडिओ केला होता केशवनगर खराडी ब्रिजचा आणि त्यामध्ये आम्ही तुम्हाला अपडेट दिले होते की किती काम पेंडिंग आहे. तर आता पुन्हा आलेलो आहे केशवनगर खराडी ब्रिजवर आणि मी जो उभा आहे ते आहे खराडी साईड. तर मी मागच्या वेळेस आपण जो व्हिडिओ केला तो केशवनगर साईडने केला होता आणि यावेळेस आपण व्हिडिओ जो करतोय तो खराडी साईडने करतोय. माझ्या समोर तुम्ही रोड बघू शकता, हा खराडीचा रोड आहे. समोर झेन्सर IT park आणि खराडी IT park वगैरे समोर आहे. आणि माझ्या बॅक साईडला ज्या ठिकाणी तुम्ही या बिल्डिंग्स वगैरे बघता, तर हा जो भाग आहे, समोरचा जो परिसर आहे तो आहे केशवनगरचा. आणि अजून देखील हा ब्रिज पेंडिंग आहे मित्रांनो, खूप वर्षापासून हा ब्रिज पेंडिंग आहे. त्यामध्ये खूप जमिनीचं जे ॲक्वायझेशन होतं त्यासाठी देखील या ठिकाणी वाद होता आणि काही प्रमाणात याचं काम चालू आहे. जसं आम्ही एक चर्चा केली या स्थानिक जे कामगार आहेत या ठिकाणी काम करणारे, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की जानेवारी 26 पर्यंत हा ब्रिज कंप्लीट करण्याचं आणि हँडओव्हर करण्याचं टार्गेट या ठिकाणी या कंपनीला गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने दिलेलं आहे. आणि या ठिकाणी बघू शकता या साईडचा डेक चं काम चालू आहे आणि केशवनगर साईडनी बऱ्यापैकी ब्रिज कंप्लीट झालेला आहे. तर 90% ब्रिज हा जो आहे तो केशवनगर साईडनी कंप्लीट झालेला आहे. तर खराडी साईडने याचं काही प्रमाणात काम पेंडिंग आहे. जवळजवळ 20 फुटाचा पॅच या ठिकाणी पेंडिंग आहे आणि जानेवारी 26 पर्यंत तो पूर्ण करण्याचं या ठिकाणी आश्वासन या कंपनीने गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राला दिलेलं आहे. तर ह्या ब्रिजचं जे एक महत्व आहे मित्रांनो, आम्ही जो तुम्हाला आता एक ब्रिज दाखवणार आहे छोटा ब्रिज, तो एक छोटा ब्रिज आहे. केशवनगर आणि खराडी या दोन गावांना आणि या दोन मोठ्या वसाहतींना जोडणारा एक छोटा ब्रिज आहे. बट त्या ब्रिजचा प्रॉब्लेम असा आहे की तो ब्रिज बऱ्याच काळ पावसाळ्यामध्ये पाण्याखाली असतो आणि अतिशय अरुंदचा रस्ता आहे, तो तुम्हाला आम्ही दाखवणार आहे. त्यामुळे या ब्रिजचं एक खूप महत्व आहे आणि हा ब्रिज लवकर जेव्हा कंप्लीट होईल तर कंप्लीट झाल्यानंतर स्थानिक या ठिकाणी रिअल इस्टेट मार्केट असेल, स्थानिक IT park असेल, या सर्वांना या ठिकाणी सोयीचा हा ब्रिज ठरणार आहे. त्यामुळे हा लवकरात लवकर ब्रिज होईल अशी आपण अपेक्षा करू आणि पुढे जाऊन बघूया ब्रिजचं काम किती झालेलं आहे. या ठिकाणी बघू शकता हा खराडीनगर साईडना या ठिकाणी हा डेक कंप्लीट झालेला आहे. याचा फक्त जो पेवमेंट डेक आहे म्हणजे त्याचा जो स्लॅब आहे रोडचा तो येणं बाकी आहे, तर त्याचं काम देखील या ठिकाणी चालू आहे. तर त्या साईडला तुम्ही वर्कर वगैरे बघू शकता. आणि जो पॅच पेंडिंग आहे, जे मी तुम्हाला बोललो होतो की तो एक पॅच पेंडिंग आहे, तो पण तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता केशवनगर साईडने आलेला ब्रिज आहे. या ठिकाणी नंबर ऑफ कॉलम्स तुम्ही बघू शकता, जवळजवळ 7-8 कॉलम्स आलेले आहेत आणि त्याच्यावरती तो डेक पण आलेला आहे. फक्त 2 कॉलमचं काम या ठिकाणी पेंडिंग आहे आणि ते बी लवकरात लवकर होण्याची अपेक्षा आहे. कारण यामध्ये रिसेंटली अजितदादा पवार महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी व्हिजिट केली होती आणि या ठिकाणी या प्रश्नावर एक वाचा फोडण्याचं काम केलं होतं आणि त्यांनी स्थानिकांना आश्वासन दिलं होतं की गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र आणि जी संबंधित कंपनी आहे हे लवकरात लवकर हा प्रोजेक्ट कंप्लीट करणार आहे. यामध्ये बऱ्याचशा गोष्टी होतात की अडीअडचणी होत्या, हा दीर्घकाळ हा प्रोजेक्ट रेंगाळला होता. तुम्ही बघू शकता इथं काम पण चालू आहे आणि या ठिकाणी जे एक्सकॅव्हेशनचं काम आहे किंवा जे फिलिंगचं काम आहे या ठिकाणी बघू शकता. आणि या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टी आलेल्या आहेत. जो या ठिकाणी ब्रिज आहे आता बघू शकता समोरच्या बाजूला ब्रिजचं काम चालू आहे.
पोकलँड असतील, JCB असतील, तर काम या ठिकाणी प्रगतीपथावर आलेलं आहे. म्हणजे अजितदादा पवारांच्या व्हिजिट नंतर या ठिकाणी कामाला काही प्रमाणात गती आलेली आहे आणि लवकरात लवकर हे काम पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे.
मित्रांनो, जसं देवीचंदनी तुम्हाला सांगितलंय की या पुलाची डेडलाईन जी आहे ती जानेवारी 26 पर्यंत दिलेली आहे आणि अजितदादांच्या व्हिजिट नंतर या कामाला प्रगती आलेली आहे. ॲक्च्युअली नक्कीच गती आलेली आहे, कारण पूर्वी जे आपण 6 महिन्यापूर्वी काम बघितलं होतं तर त्यावेळी कामाची जी परिस्थिती होती ती फार चिंताजनक कंडिशनला आलेली होती आणि बरंचसं काम हे अर्धवट स्थितीमध्ये होतं. तर आता आम्ही ज्यावेळी पलीकडच्या साईडला जाऊन आलो, केशवनगर साईडला, काही सुरक्षेच्या कारणास्तव आम्हाला पुलावर पूर्ण जाऊन व्हिडिओ बनवता नाही आला, परंतु आतमध्ये जे फुटपाथ वगैरे असतील, ड्रेनेज असेल किंवा लाईटसाठीचे जे काही इक्विपमेंट आहे त्याचं सगळं काम झालेलं आहे. आणि साईडने आता तुम्ही बघू शकता की तिथं पण एक जो साईड रोड आहे, जो आपण सर्व्हिस रोड म्हणतो, त्याचंही काम चालू आहे. तर माझ्या पाठीमागं बघू शकतात मित्रांनो, हा जुना पूल आहे, जो माझ्या समोरचा जो रोड आहे तो केशवनगर मुंढवाला कनेक्ट होतो आणि माझ्या पाठीमागं जे दिसतं तो खराडी, आपला जो अहमदनगर हायवे, अहिल्यानगर हायवे. तर या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर हा पूल आहे, याची हाईट पण कमी आहे, हा साधारणतः 15 फुटाच्या आसपास असावा आणि रुंदीला पण फार अरुंद आहे. हा अरुंद असल्यामुळे इथं 2 गाड्या ॲट अ टाइम पास होणं आणि हेवी वाहतूक होणं या पुलावरनं शक्य नाही. आणि ज्यावेळी पावसाची कंडिशन असते किंवा पावसाळा सुरू असतो आणि नदीला जास्त पाणी असतं, प्रवाह जास्त असतो, त्यावेळी हा पूल जवळपास पाण्याखाली गेलेला असतो. तर त्याला एक अल्टरनेटिव्ह म्हणून जो पलीकडचा पूल चालू आहे केशवनगर मुंढवाचा, तर त्याचा आपण तिथं जाऊन बघणार आहे तो पुलाची काय सिच्युएशन आहे. इथं जर तुम्ही बघितलं तर इथं फार लिमिटेशन आहे, एक हार्डली 12 ते 13 फूट रुंदीचा हा जुना ब्रिज आहे, हा तुम्ही बघू शकतात माझ्या पाठीमागं. तर आता एक तात्पुरत्या स्वरूपामध्ये टू व्हीलरला जाण्या येण्यासाठी किंवा कारसाठी ओके, परंतु जी भविष्यातली गरज आहे या दोन भागांना कनेक्ट करणारा एक मोठा जो ब्रिज पाहिजे होता तो ब्रिज.
मित्रांनो, मोठ्या ब्रिजची या ठिकाणी गरजच होती. हा जो जुना ब्रिज आहे हा खूप याची विड्थ कमी आहे, याची उंची देखील कमी आहे. यावरती फक्त टू व्हीलर जाऊ शकतात, फोर व्हीलर जाऊ शकत नाही किंवा जरी गेली तरी क्रॉस होऊ शकत नाही. त्यामुळे हा खूप मोठा प्रश्न या ठिकाणी या भागासाठी होता. खराडी असेल, केशवनगर असेल, या दोन मोठ्या वसाहतींना जोडणारा हा जुना ब्रिज या ठिकाणी तुम्ही बघू शकता. याची उंची देखील बघू शकता.
आणि एक नागरिक म्हणून आता आपली पण अशी जबाबदारी आहे की ठीक आहे, समजा प्रशासनाने यावर अंमलबजावणी केली असेल, अजितदादांच्या सूचनेनंतर या कामाला गती आली असेल, पण तुमचं आमचं काम पण आहे की हे काम पूर्ण होईपर्यंत या कामाचा फॉलोअप घेणे, प्रशासनावर दबाव आणणे, कारण आता निवडणुकांची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि हीच एक आता योग्य वेळ आहे की यावेळी आपण या पुलाचं काम करून घेऊ शकतो, जेणेकरून आपल्याला दोन्ही साईडला जे काही दळणवळण आहे, जे IT पार्कला जाणारे येणारे लोक असतील किंवा इतर रहिवासी असतील, स्थानिक नागरिक असेल, यांच्यासाठी जी रिअल इस्टेटसाठीचं जे काही मार्केट आहे या सगळ्या गोष्टींचा विचार करता हा पूल लवकरात लवकर होणं फार गरजेचं आहे, कारण गेली 4-5 वर्षापासूनचा प्रलंबित प्रश्न आहे हा. आणि आता आपण अशी अपेक्षा करू की इथं ज्यावेळी साईट इंजिनियरशी बोलणं झालं त्यावेळी त्यांनी सांगितलं की जानेवारी 2026 पर्यंत त्यांची डेडलाईन आहे आणि तोपर्यंत या कामाचं काम म्हणजे हा जो ब्रिज आहे याचं काम जवळपास पूर्णत्वास 100% जाईलच असा त्यांना विश्वास आहे. तर चला मित्रांनो, आपण बघूया या जानेवारी 2026 मध्ये पुन्हा आपण इथं येऊ आणि या पुलाचा परत एकदा रिव्ह्यू करू की काम खरंच किती झालंय, कारण 6 महिन्यानंतर आता जर बघितलं तर सिग्निफिकंट प्रगती आपण म्हणू शकतो. असंच आहे आमच्या चॅनलला नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त पुणेकरांपर्यंत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.